आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
राजन, श्रीरामाच्या भाग्याच्या बाबतीत तुम्ही जे काही सांगितलं आहे ते अज्ञानात बोलले आहात, कारण तुम्हाला माहीत नाही की तुमचे पुत्र राम तर स्वतःच भाग्यविधाता आहेत.
म्हणजे?
म्हणजे असं की हे तिन्ही लोकांचे स्वामी भगवान विष्णूंनी तुमच्या घरी राम बनून अवतार घेतला आहे आणि हे पत्नी वियोगाचं दुःख त्यांना भृगु ऋषींनी दिलेल्या शापामुळे भोगावं लागेल.
मुनिवर, राम तर मला सर्वाहून प्रिय आहे. माझ्या त्या पुत्राच्याच नशिबात इतकं दुःख का?
राजन, श्रीरामाच्या भाग्याच्या बाबतीत तुम्ही जे काही सांगितलं आहे ते अज्ञानात बोलले आहात, कारण तुम्हाला माहीत नाही की तुमचे पुत्र राम तर स्वतःच भाग्यविधाता आहेत.
म्हणजे?
म्हणजे असं की हे तिन्ही लोकांचे स्वामी भगवान विष्णूंनी तुमच्या घरी राम बनून अवतार घेतला आहे आणि हे पत्नी वियोगाचं दुःख त्यांना भृगु ऋषींनी दिलेल्या शापामुळे भोगावं लागेल.
भृगु ऋषींनी भगवान विष्णूंना शाप दिला होता.
हो, देवासुर संग्रामाच्या दरम्यान देवतांपासून पीडित होऊन दैत्य महर्षी भृगूंच्या पत्नीला शरण गेले होते. यावर कोपित होऊन भगवान विष्णूंनी आपल्या चक्राने भृगुपत्नीचं शिर कापलं. यावर भार्गव वंशाचे प्रवर्तक भृगु ऋषींनी भगवान विष्णूंना शाप दिला.
जनार्दन, माझी पत्नी वधाच्या योग्य नव्हती, परंतु तुम्ही क्रोधाला वशीभूत होऊन त्याचा वध केलात, म्हणून तुम्हालाही मृत्यू लोकात जन्म घ्यावा लागेल आणि तिथं अनेक वर्षांपर्यंत पत्नी वियोगाचं दुःख सहन करावं लागेल.